नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, सर्वप्रथम आपल्या साऱ्या भगिनींना मी एक विनंती करते की भगिनींनो, आपण जर माझ्या Active अंगणवाडी ह्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. का करा? कारण आपल्याला ज्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ आहेत त्या ॲटोमॅटिक सजेस्ट होतील, तुम्हाला शोधायची गरज पडणार नाही. आणि खूप साऱ्या अडचणी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये येतात, त्याच्यामुळे साऱ्या भगिनींना, सेविकाताई असतील, मदतनीसताई असतील, तर त्यांनी आधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, एवढंच मी सांगते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये काल जो अपडेट आलेला होता वीस पॉईंट आठ, तर ह्या अपडेट केल्यानंतर काही मोबाईलला, म्हणजे काही ठराविक शाळेचे मोबाईल असतील किंवा काही पर्सनल फोन असतील, तर त्या फोनमध्ये ह्या पद्धतीनं नोटिफिकेशन आपल्याला येत होती. आणि ही नोटिफिकेशन आल्यामुळे आपलं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ॲप ही ओपन होत नव्हती आणि आपल्याला काम करता येत नव्हतं. तर भगिनींनो, आज परत अपडेट आलेला आहे आणि त्या अपडेटमध्ये आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि प्ले स्टोअरमध्ये जाऊन पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन अपडेट करून घ्यायचे आहे. अपडेट केल्याबरोबर तुमचा, कारण माझा माझ्या स्वतःचा जो पर्सनल फोन आहे त्याला देखील ही अडचण आलेली होती. मी कालच्याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं होतं की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन जो वीस पॉईंट आठ आला तो मी माझ्या पर्सनल फोनला अपडेट केला आणि मी ठराविक पाच ते दहा भगिनींच्या फोनला करायला लावला, तर त्याच्यातील दोन मोबाईल दोन भगिनींच्या फोनला अपडेटला प्रॉब्लेम आला आणि काही भगिनींना अडचण आला. आणि माझ्या घरातले देखील मी दोन तीन फोन परत त्याच्यात देखील ॲप इन्स्टॉल केली आणि त्याच्यात देखील पाहिलं तर त्यांना देखील अडचण आली आणि माझ्याच फोनला आलं. त्याच्यामुळे ठराविक मोबाईलांना, अगदी शाळेचे देखील काही मोबाईलांना देखील ही अडचण होती, म्हणून ही अडचण दूर झालेली आहे. तो अपडेट आहे वीस पॉईंट आठ पॉईंट एक, तर याच्यामध्ये आता हा जो प्रॉब्लेम आहे तो दूर झालेला आहे. बघा, मी ॲप तुमच्यासमोर, तुम्ही काल पाहिलं व्हिडिओच्या माध्यमातून मला देखील अडचण होती, माझी ती अडचण दूर झालेली आहे. मी फोनला अपडेट केला, म्हणजे मी ॲपला अपडेट केली आणि तुमच्यासमोर मी ओपन करून देखील दाखवते आणि अपडेटच तो आलेला आहे. बघा, hot fix for app not being accessible for some A W W S, म्हणजे काही अंगणवाडी केंद्रांसाठी जे फोन आहेत त्यांना ओपन करायला ही अडचण आलेली होती. आता ती अडचण दूर झालेली आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर सगळे फोन तुमचे प्रायव्हेट असतील, पर्सनल फोन असतील किंवा शाळेचा असेल, त्याला लगेच अपडेट करा आणि जेणेकरून तुमचं काम थांबणार नाही. म्हणून मी लगेच सकाळीच व्हिडिओ करते, जेणेकरून आपली अंगणवाडी ही बंद दिसणार नाही. मला आपल्या बऱ्याचशा भगिनींच्या कमेंट आलेल्या होत्या, तर मला असं वाटतं की आपण हा व्हिडिओ जरूर पहा आणि लगेच पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन अपडेट करा, जेणेकरून तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. आणि एक सूचना परत देते की अशा काही अडचणी आल्या तर ह्या अडचणींमध्ये शासन आपल्यासाठी परत प्रयत्न करत असतं किंवा ही जी टीम आहे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची याचं त्याच्यावर लक्ष असतं आणि ते त्याच्यामध्ये परत बदल करत असतात. त्याच्यामुळे कोणी चुकीच्या पद्धतीने तुम्हाला हे करा ते करा सांगत असेल तर त्यांच्यावर लक्ष देऊ नका. Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला फक्त आणि फक्त जे योग्य आहे, जे लीगल आहे ह्याच पद्धतीने काम करायला सांगितलं जातं. त्याच्यामुळे कोणाकडे लक्ष न देता आपण अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये काम सहज करू शकता. बघा, मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा, मी सहज ओपन केलं, मला कुठल्याही प्रकारची अडचण आलेली नाही. मी अगदी माझं सगळं काम आरामात करू शकते. काल मला देखील माझ्या पर्सनल फोनला ही अडचण येत होती. मी तुम्हाला शाळेच्या फोनमध्ये अपडेट केला आणि स्क्रीनशॉटच्या माध्यमातून तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु जर तुम्ही आज पाहिलं तर आज माझं सगळ्या प्रकारचं काम करायला मला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. माझे लाभार्थी मी सगळं जे मला करायचं आहे, मला कुठलंही काम करायचं असेल, मला होम विजिट द्यायची असेल, मी सगळे कामं करू शकते. मी सुट्टीवर आहे, माझी मदतनीस ताई कामावर आहे, परंतु तरी देखील मला असं वाटतं की माझ्या बऱ्याचशा भगिनी म्हणजे आपण अल्टरनेट करू शकतो की काही सेविका देखील कामावर आहेत, त्यांच्या देखील कमेंट होत्या, काही मदतनीस ताई आहेत, माझ्या काही जवळच्या दोन अंगणवाडी मदतनीस ताई त्यांना देखील ही अडचण आलेली होती. तर आता मला असं वाटतं की तुमची अडचण दूर झालेली आहे. मी तुम्हाला लाईव्ह डेमोच्या माध्यमातून देखील दाखवत आहे. तुम्ही बघू शकता की असं नाही मी माझ्याच फोनमध्ये, कारण की शाळेच्या फोनमध्ये कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ करता येत नाही हे तुम्हाला देखील माहिती आहे. मी यूट्यूबची व्हिडिओ ही माझ्याच फोनमध्ये करते, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम दूर झालेला आहे. फक्त एवढंच सांगेल की तुम्ही आता अपडेट करा आणि जे काम आहे आपलं रेग्युलरचं ते करा. तर आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि तुम्हाला अजून वाटत असेल तर नक्कीच कमेंट करा, काही प्रश्न असतील ते टाका. आपण नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे शक्य आहे ते सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि विश्वास ठेवा की ज्या टीमने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ॲप जे डेव्हलपर आहेत त्यांनी जी तयार केलेली आहे तर त्यांना त्रुटी कळली म्हणजे ते लगेच करण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळे कोणावर विश्वास ठेवू नका हे परत एकदा सांगते. आणि आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.